हाय हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीच व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे सोमवार. सो चला आज आंघोळ वगैरे सगळं व्यवस्थित आवरलेलं आहे आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, देवघराचं सगळं आवरलेलं होतं, सगळं क्लिनिंग झालेलं आहे आणि आज फक्त कपाट आवरायचं होतं. आणि नवरात्रीसाठीच्या काही स्पेशल साड्या आहेत त्या मी काढणार होते. आणि नवरात्री स्पेशली 9 दिवसाचे 9 कलर्स तेच तुम्ही घातले पाहिजे असा कुठलाही नियम नाहीये. सध्या ते काय म्हणतात ना, दुकानदारांचा त्यांनी त्यांच्या व्यवसायासाठी पसरवलेली ही गोष्ट आहे. तर तुम्ही 9 दिवसाच्या 9 कलरच्या साड्या घालू शकतात, परंतु नसेल तर त्याच्यासाठी हट्ट करणं किंवा अट्टहास करून त्या साड्या मिळवणं आणि घालणं असा कुठलाही नियम नाहीये, कुठलंही शास्त्र त्या शास्त्रामध्ये सांगितलेलं नाहीये. परंतु त्या आता आपल्याकडे ज्या आहे त्या घालण्यामागचा खरा नियम असा की आपण ज्या काही काठपदरच्या साड्या असतात, हेवी साड्या असतात किंवा कुठल्याही साड्या सध्याच्या काळात कोणी जास्त साड्या वेअर करत नाही, तर अशा साड्यांचा वापर होतो. साड्या एकदा ओपन केल्या जातात, त्या घातल्या जातात, त्यामुळे त्या वॉश होतात आणि त्या व्यवस्थित पुन्हा ठेवल्या जातात. या कारणासाठी मी तरी साड्या घालते. तर तुम्ही कशासाठी घालतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि नसेल तर त्या दिवशी मी नाही घालत, त्या दिवशी असेल तर तो ड्रेस घालते किंवा त्याच कलरची साडी घातली पाहिजे असाही माझा कुठलाच अट्टहास नसतो. सो चला आता माझ्याकडे ज्या आहे त्या मी नक्कीच वेअर करेन, कारण की मला त्या एकदा तरी वॉश केल्या जातात आणि वापरल्या जाव्यात, त्यासाठी मी त्या साड्या घालते. आणि आता कपाट पण आवरते आणि येणाऱ्या सणांसाठी कुठली साडी आहे, कुठं आपण काय कधी घालू शकतो, त्या सगळ्या गोष्टी मला काढून ठेवायच्या होत्या, तर त्या पण मी काढते. चला तुम्हाला पण माझ्या साड्यांचं कलेक्शन तुमच्यासोबत आज शेअर करते.
तर आपला हा जो रूम होता तो आवरून झालेला होता. इकडे काही DIY चालू आहे जे तुमच्यासोबत नक्कीच आता पुढे शेअर करणार आहेत. आणि फक्त हे कपाट आवरायचं बाकी होतं आणि हे वरचेवर बऱ्याचदा आवरलं जातं ना, त्यामुळे मग नंतर आरामातच आवरायचं होतं, कारण की नवरात्रीच्या साड्या पण काढणार होत्या आणि काढल्यानंतर मग कसं सगळं आपल्याकडनं काढलं जातं, त्यावेळेस सगळं क्लिनिंग करून मग मी ठेवणारच होते. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर या ठिकाणी ना जे बॉक्स आहेत ना कपडे ठेवण्याचे, त्यामध्ये ठेवते. ही साडी हरतालिकेला तुम्ही बघितली असेल आणि खूप सुंदर दिसत होती. तर या सगळ्या बॉक्समध्ये ना मी साड्या ठेवते, काही अशा वरती अडकवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने छोटंसं कपाट आहे जे की ट्रेडिशनल सगळ्यांच्याच घरामध्ये हे असतं. आणि ही डेली वेअरची माझी येल्लो कलरची साडी आहे. माझी म्हणण्यापेक्षा ना या साड्या माझ्या सासूआईंच्या आहे, ज्या की बऱ्याच काही साड्या होत्या त्या मी माझ्या नंदेंना दिल्या आणि बाकीच्या होत्या त्यांनी इथेच ठेवल्या. तर कधीमध्ये मी त्या घालत असते.
आता या ठिकाणी ना सगळ्यात पहिले मी ठेवलेल्या आहेत ना त्या जरा वेगळ्या पद्धतीने आहेत. एक जे आहेत ना त्यामध्ये मी सगळ्या हेवी साड्या ठेवलेल्या आहेत. एकामध्ये सगळ्या येल्लोच्या कलरच्या रेंजमध्ये येतील त्यामध्ये ठेवलेल्या आहेत. आता ही साडी आहे ना ती पण मला माझ्या नंदेनेच घेतलेली आहे आणि ती अजून एकदाही यूज झालेली नाही, ती की मी दिवाळीला घालणार आहे. तर बऱ्याच साड्या मला आलेल्याच असतात आणि ना त्यामुळे साड्या घ्यायची जास्त गरज पडत नाही. ही पण एक सुंदर अशी साडी आहे. तर सगळं साड्यांचं कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करत जा. त्याचबरोबर ना आत्ता मागचे काही व्हिडिओज तुम्ही बघितले असेलच, नसेल बघितले तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे, ती देखील तुम्ही जाऊन बघू शकता. काही साड्या ज्या ड्राय क्लिनिंग करायच्या आहेत त्या पण मी घरीच करणार आहे, तोही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. ही माझी दिवाळीची साडी आहे जी की मला खूप आवडते आणि बऱ्यापैकी मोरपंखी कलरच्या साड्या माझ्याकडे जास्त आहेत आणि त्या मला खूप जास्त सूट होतात. ही पण साडी पैठणी आहे जी सासूआईंचीच होती, तर तिला पण मला ड्राय क्लिनिंग करायचं आहे. आणि ही माझी खूप फेवरेट साडी आहे, ही पण मला माझ्या नंदेनेच घेतलेली आहे. तर बघू शकतात ही एकदाच वेअर केलेली आहे, त्यानंतर अजून पुन्हा ती वेअरच झाली नाही. हेवी साड्यांचं असंच असतं की त्या जास्त वेअर झाल्या जात नाही, त्याचमुळे ना आता मी अशा पद्धतीने काढल्या की ज्यामुळे त्याची घडी तरी मोडते आणि त्याचा वास येत असेल तर मग आपल्याला त्या वॉश करता येतील, अशा काही गोष्टी असतात ना. त्यामुळे ही एक साऊथ इंडियन साडी आहे जी की मला खरंच खूप आवडते आणि लग्नानंतरची ती माझी पहिली साडी होती. त्यानंतर ही साडी मी तुमच्यासोबत शेअर केली असेल. पहिल्या भाऊबीजेला लग्न झाल्यानंतर मला माझ्या भावाने घेतलेली होती. लेहंगा साडी आहे, तिचा कलर खूप सुंदर आहे जे की जन्माष्टमीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आणि लास्ट इयर एकदा मी त्याला नवरात्रात घातलेली होती. ही डेली वेअरची साडी आहे. ही पण मस्त अशी सिल्क साडी आहे. अशा खूप साऱ्या काठपदरच्या साड्या आहेत. त्याचबरोबर ही मिशोवरनं मागवलेली ब्लॅक साडी जी आपण संक्रांतीमध्ये घालतो त्या साडी मागवलेल्या होत्या. ह्या थोड्या सिंपल साड्या आहेत आणि कधी कधी ना सणावारांसाठी ह्या अशा साड्या घालायला छान वाटतं. सो मी साड्या वेअर करणं मला खरंच पर्सनली खूप आवडतं आणि कारण की कामामध्ये जरी शक्य होत नसलं ना पण सणवार वगैरे असले की मी नक्कीच साडी घालते आणि त्या दिवशी मला खूप छान वाटतं. ही माझी खूप फेवरेट साडी आहे, रेड कलरची, बनारसीमध्ये होती, बनारसी सिल्कमध्ये आणि ती घातल्यावर खूप सुंदर दिसते. याचा फोटो मी तुमच्यासोबत पुढे नक्कीच शेअर करेन.
आणि या सगळ्या अशाच काठपदरच्या ज्या काही साड्या होत्या, ज्याचे मी काही ड्रेस स्टिच करायचे आहेत. ही आहे ऑर्गेन्झामध्ये, जी जुन्या काळामध्ये ऑर्गेन्झा होती, प्रॉपर ओरिजिनल ऑर्गेन्झा साडी आहे. एकदा वेअर केलेली आहे, त्यानंतर याचा काहीतरी DIY करायचा माझा खूप इच्छा आहे. सो मी याचं DIY करणार आहे. त्यासाठी बाजूला काढून ठेवली. ही खूप हलकी आणि फुलकी, खूप मस्त लुक येतो या साडीने. तर ही ऑरेंज कलरची साडी आहे. येल्लो कलरच्या काही काठपदर साड्या आहेत. तर आपल्या नवरात्रीमध्ये ना रेड, ऑरेंज, येल्लो, मोरपंखी असे बरेच कलर आपण 7 दिवस 9 दिवस घालत असतो. तर या सगळ्या साड्या माझ्याकडे जितक्या असेल तितक्या मी काढणार आहे, कारण की एक दिवस का होईना घालणं होतं आणि त्यानंतर वॉश केल्या जातात. तर त्याच दिवशी तो घातलाच पाहिजे असं काही नाही. माझं जर काम दुसरं काही असेल तर मी साडी घालत पण नाही, तर ड्रेस घालते. तर माझ्या कामावरती डिपेंड करतं मी कोणत्या साड्या घालणार आहे किंवा नाही ते. त्यानंतर ही व्हाईट एक साडी आहे जी मला एकदा वेअर करून त्याचा पण DIY करायचा आहे. 129 रुपयामध्ये मिशोवरनं मागवलेली होती ती साडी. आणि ही ग्रे कलरची जी साडी आहे ना, ती माझ्या फर्स्ट दिवाळीची आहे आणि ती पण मला नवरात्रात घातल्यानंतर त्याचा मला ड्रेस स्टिच करायचा आहे. तशा बऱ्याच साड्या आहे ज्याच्यापासून मला ड्रेस स्टिच करायचे आहे आणि ते पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि खाली काही माझे ड्रेसेस होते, त्याचं कलेक्शन मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. त्यानंतर ही एक खूप मस्त साडी आहे. या साडीची किंमत तुम्हाला वाटत नसेल पण 1000 रुपये आहे आणि त्याची जी कपडा आहे ना तो खूप स्मूथ आहे. आणि ही पण सासूबाईंची साडी आहे, त्यांना खूप स्मूथ अशा साड्या आवडायच्या, कुठल्याही हेवी साड्या त्यांना चालतच नव्हत्या. आणि ही पण माझी दिवाळीची साडी आहे जी मिस्टर स्वतःहून त्यांनी आणलेली होती त्यांच्या पसंतीने. आणि ती साडी पण मला खरंच खूप आवडते, खूप मस्त दिसते. तिचा पण कपडा खूप स्मूथ आहे आणि नवरात्रामध्ये आपला मोरपंखी कलर असतो. त्यानंतर ही लास्ट इयरच्या भाऊबीजेची साडी आहे जी की पार्टी वेअर म्हणून आपण वेअर करू शकतो. काश्मीरी वर्क आहे आणि जी मला पर्सनली खूप आवडते आणि त्याचा ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. तर थोड्याशा साड्या मी तुम्हाला या ठिकाणी घेऊन दाखवते की त्याचा लुक कसा दिसतो. तर अशा पद्धतीने या साड्या खूप दिसायला सुंदर दिसतात. आणि ही ग्रे कलरची साडी ही पण खूप सुंदर, खाली हेवी आहे आणि याचा जो रेड कलरचा पदर आहे ना, तर उस जर आपण वेगळं केलं ना तर मस्त अशी याची ओढणी तयार होईल आणि पूर्ण साडीचा छान असा ड्रेस तयार होईल. तर अशा हिशोबाने ही साडी मला स्टिच करायची आहे, पण एकदा या साडीला एकदा वेअर करून घेते. त्यानंतर ही पण ऑनलाईन मागवलेली माझ्या नंदेने साडी आहे आणि ती अजून मी एकदाही वेअर केली नाही. बघू नवरात्रीमध्ये हीच घालायचा विचार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सांगितलं की माझी फेवरेट फेवरेट बनारसी सिल्क साडी आहे जी आत्ताच लास्ट टाइम वटपौर्णिमेला घातली होती. तिचा फोटो मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि घालायला पण खूप सोपी आणि खूप हलकी फुलकी आहे, अजिबात हेवी वेट नाही आणि त्यामुळे ना खूप सुंदर ती दिसते.
तर या ठिकाणी ना कुठलाही ब्लाऊज आपण यावरती घालू शकतो. सध्या मी ग्रीन घातलेलं होतं, यावरती रेड, येल्लो कुठलंही खूप सुंदर दिसतं. त्यामुळे वेगवेगळे लुक्स आपल्याला या ठिकाणी मिळतात. तर अशा साड्या ना आपल्याकडे काही हेवी साड्या पण असायला हव्या आणि याच्यामध्ये ना आपण दोन साड्या घालून एकत्र एक वेगळी साडी पण तयार करू शकतो. तर असं सगळं काही माझं छोटंसं आहे. काही साध्या साड्या आहे ज्या की मी तुमच्यासोबत शेअर नाही केल्या, त्यानंतर नक्की कधीतरी करेन. सध्या फक्त हेवी साड्याच तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि आता या अशा पद्धतीने ज्या काही हेवी आहेत ना त्या वेगळ्या मी याच्यामध्ये ठेवते. आणि हे जे साड्यांचे ऑर्गनायझर पाऊच वगैरे आहे काय म्हणतात त्याला, ते पण मी मिशोवरतीच मागवले होते आणि खूप छान निघाले. आणि अशा पद्धतीने माझं छोटंसं साडी कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि त्याचबरोबर आता उद्या काहीतरी DIYs मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तेही तुम्हाला दिसेलच. आणि ही ब्लॅक साडी पण मला खूप आवडते. तर सगळ्या साड्या व्यवस्थित ठेवून देत आहे. तर या ठिकाणी ही पण डेली वेअरची किंवा पटकन अशी घालणारी साडी आहेत. आणि ही साडी पण तुमच्यासोबत जन्माष्टमीला घातलेली होती आणि खूप सुंदर लुक येतो. लेहंगा साडी आहेत आणि मला पर्सनली खूप आवडते ही साडी. सो अशा पद्धतीने मी साड्यांचं कलेक्शन शेअर केलं. त्यानंतर मी आता कपाट क्लीन करून घेते आणि भेटूया पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.